पुढे उठते तेव्हा ते प्रत्येक आंदोलन हे यशस्वी होतं. आणि म्हणून राष्ट्रपिता महात्मा गांधींचं जे आंदोलन होतं, प्रत्येक आंदोलनामध्ये महिलांना प्राधान्य दिलं जायचं. तुमचे पदाधिकारी आहे संघटनेचे, ग्रामीण भागातले आहात तुम्ही. मुंबईमध्ये आंदोलन कसं केलं जातं, काय केलं जातं याची काही कल्पना नव्हती. म्हणून 15 दिवसांपूर्वी मला फोन केला. आपण तुम्हाला माहिती आहे, नुकतंच BMCचं कार्यालय दिसतं ना तुम्हाला, मुंबई महानगरपालिकेचं, तिथे आपण गणपतीच्या 2 दिवस अगोदर हरतालिकेच्या दिवशी 1850 मुलांचा प्रश्न होता, त्याच्या संदर्भात आपण आंदोलन केलं. पोलिसांनी आपल्यावरती केसेस टाकल्या, परंतु आपण हटलो नाही. आमच्या 11 जणांवरती पोलिसांनी केसेस केल्या, परंतु हे जनतेचं आंदोलन असतं, या केसेस येतात जातात, त्याने काय फरक पडत नाही. आणि आम्ही ठरवलेलं की मुलांचा प्रश्न सुटेल, आम्हाला जेलमध्ये जावं लागलं तरी सुद्धा काही हरकत नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला मी ही गोष्ट मुद्दामून काय सांगतोय, कारण मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासात जी 18.5 पदांची जी भरती आलेली, त्या भरतीमध्ये जवळजवळ 5 लाख मुलांना पात्र केलं गेलं. हा सर्वसामान्यांचा जय आहे. पुण्यावरनं मुलं आलेली, तुमच्या मराठवाड्यातनं पण बरीच मुलं आली. त्याच्या अगोदर कृषीचं आंदोलन झालं पुण्यामध्ये, तुम्हाला माहिती असेल, कृषीची मुलं उतरलेली, राज्यसेवामध्ये त्यांच्या हे नव्हत्या. आणि मग त्यावेळेस Santosh Lahane होते आपले मित्र, तिथे भेटलेले. त्यांनी सांगितलं की सर असं असं आहे, मुलींमध्ये प्रचंड असंतोष आहे, त्यांना न्याय मिळत नाहीये. आणि परीक्षेची जाहिरात आली, बरोबर ना आपल्या, आपण अर्ज भरला, त्याच्यानंतर परीक्षा झाली आणि तुम्ही सगळ्याजणी मेरिटमध्ये आल्या, बरोबर की नाही? आणि मेरिटमध्ये आल्यानंतर आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालं. म्हणजे जेवण कसं असतं, सगळं आपण एकत्र करतो, जेवण बनवतो, गरम करतो, तेल टाकतो, सगळं भाजून वगैरे ताट जेवणाचं समोर असताना एखादी व्यक्ती त्याच्यात पहिला घास उचलते आणि तोंडात जायच्या अगोदर जर कुठला तरी राक्षस येत असेल आणि ती थाळीच घेऊन जात असेल, अशी तुमची परिस्थिती झालेली की नाही?
हॅलो. हा दीदी, बोला की. आहेत 350-400 आहेत.
हा खूप मोठा अन्याय आहे. हे जेव्हा आम्हाला कळलं आणि मग आपण पहिल्यांदा ऑनलाईन बैठक घेतली ना,
नाही, हे नालायक माणूस आहे ते.
ऑनलाईन बैठक घेतली, तुम्ही सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या आणि त्या चर्चेमध्ये कळलं की ह्या लढणाऱ्या मुली आहेत, या सावित्रीबाईच्या लेकी आहेत, या मासाहेब जिजाऊंच्या लेकी आहेत.
थांबा, मी करते कॉल, इथे लाईव्ह चालू आहे.
आणि म्हणून या आपल्या लाडक्या बहिणीसाठी आपल्याला उतरायला पाहिजे. त्या दृष्टीने आपण एकत्र आलो. परत आपली दुसरी बैठक झाली, तिसरी बैठक झाली आणि मग एक कॉन्फिडन्स आला, तुम्ही सगळ्यांनी एक आश्वासन दिलं म्हणून. तर त्याचा आज परिपाक म्हणून आज तुम्ही सर्वजण मुंबईमध्ये आलात. या विभागातले जे पोलीस उपनिरीक्षक आहे, ज्याला डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस म्हटलं जातं, DCP doctor Munde साहेब आपल्या बीडचे आहेत. आझाद मैदानामध्ये मित्रांनो, आम्ही मुंबईमध्ये आंदोलन करतो, संपूर्ण पोलीस जे आहेत खूप चांगल्या पद्धतीने स्वतःच्या नातेवाईकांसारखी आपल्याला परिस्थिती हाताळत असतात, तर त्यांचा आपण धन्यवाद दिला पाहिजे. सकाळी आपण आलो, माझ्या काही बैठका होत्या, त्या दोन बैठका केल्या, साहेबांचा फोन आला, साहेबांना भेटलो, लगेच तुम्हाला बोलवून घेतलं, बरोबर ना? साहेबांबरोबर बैठक झाली, चर्चा झाली, साहेबांनी सगळा विषय समजून घेतला. बघा, शेवटी जो शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा जो पोरगा असतो ना, त्याला आपल्या संवेदना असतात की बाबा आपल्या बहिणीसाठी, भावासाठी काय त्रास सहन करावा लागतो. मुंडे साहेबांनी ताबडतोब आपले जे ग्रामविकास मंत्री आहेत, कोण आहेत, गिरीश महाजन साहेबांना फोन लावला. आणि तेव्हा अजून एक प्रकार शिष्टमंडळ आलेलं, ग्रामपंचायतीच्या सदस्यांचा प्रश्न आहे, जवळजवळ 60,000 सदस्य आहेत, त्यांच्यासोबत आपली बैठक लावून दिली. आणि त्यानंतर आपलं शिष्टमंडळ गेलं महाजन साहेबांसोबत, त्यांचे सगळे OSD वगैरे होते. महाजन साहेबांनी आपला प्रश्न समजावून घेतला. त्या दोन मुली कुठे आहेत? काय नाव बाळा तुझं? प्रियंका आणि माधुरी, प्रियांका, आपले राहुल सर, संतोष भाऊ यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपले प्रश्न मंत्री महोदयासमोर मांडले. त्याच्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ग्रामपंचायतीचा जो काही कायदा आहे, कायदा ग्रामविकासाचा जो कायदा आहे, तो या जगातला कुठलाच व्यक्ती तोडू शकत नाही. त्या कायद्याप्रमाणे जर अशा भरती प्रक्रियेमध्ये जर पदं खाली असतील तर वरच्या डिग्रीच्या मुलांना सुद्धा प्राधान्य दिलं पाहिजे. कायदा बोलतोय, आपण नाही बोलत आहे, कायदा बोलतोय की नाही? आणि मित्रांनो, ते महाजन साहेबांचे PA होते देशपांडे साहेब, त्यांनी बघितलं. दुसरी गोष्ट, जवळजवळ 2100 पदं अतिरिक्त राहत आहेत आपल्याला घेतल्यानंतर सुद्धा. आज महाराष्ट्रातली ग्रामीण आरोग्य व्यवस्थेची काय अवस्था आहे तुम्हाला माहिती आहे? व्हेंटिलेटरवर आहे की नाही? ICU वर, ICU वर. म्हणजे तुमची गरज आहे सगळ्या भगिनींची परिचारिका म्हणून तिथे. मग अशा वेळेला 2100 पदं सुद्धा अजून खाली राहणार असतील तर मग आम्हाला घेतलंच पाहिजे. हा मुद्दा आपण चांगल्या पद्धतीने मांडला सगळ्यांनी. आणि मग महाजन साहेबांनी ते मान्य केलं आणि त्यांचे OSD Deshpande साहेब आहेत, ते बोलले की तुम्ही 5 मिनिटांमध्ये मला माझ्या केबिनमध्ये येऊन भेटा, बरोबर ना? आणि मग आपण तिथे भेटलो. प्रचंड गर्दी आहे. बघा, पुढच्या 8-10 दिवसांमध्ये काय लागू शकतं? आचारसंहिता. अक्षरशः म्हणतात ना की मारुतीच्या शेपटा एवढी मोठी लाईन होती तिथे, खूप गर्दी होती. आम्ही तिथे थांबलो. देशपांडे साहेबांनी पोलिसांनी जे काय आपलं शिष्टमंडळ घेऊन गेलेले आपल्याला प्राथमिकता दिली. मी मुंबई पोलिसांचे मनापासून आभार मानतो, त्यांना सॅल्यूट करतो.
काही लोक पोलिसांबद्दल चुकीचं बोलतात, परंतु पोलिसांचं जे काम आहे हे आम्ही जवळनं बघतो. पोलिसांमुळे आपलं शिष्टमंडळ गेलं, आपल्याला डायरेक्ट तिथे एंट्री मिळाली, आपला वेळ वाचला. जवळजवळ अजून 2, 2.5, 3 तास आपले गेले असते. सरांनी सगळं ऐकलं. एक तुम्हाला गंभीर गोष्ट सांगतोय, मंत्रालय कुठचं आहे हे? ग्रामविकास. ग्रामविकास खात्याचे जे अधिकारी आहेत त्यांनी ग्रामविकास मंत्रालयाचे सगळे रूल बुक फॉलो करायला पाहिजे की नाही? त्यांनी आरोग्य विभागाकडे जायला पाहिजे का? हे महाशय आरोग्य विभागाकडे गेले, बरोबर की नाही?
कालच्या पत्राचा संदर्भ.
कालचं पत्र खूप फिरत होतं सगळीकडे, आम्ही दाखवलं ते पत्र, तर त्याच्यात त्यांनी तसं लिहिलेलं आहे. म्हणजे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आहेत ते आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्याकडे यांना जायची गरज काय स्वतःचं रूल बुक सोडून? हा विषय OSD Deshpande साहेबांच्या लक्षात आला, त्यांनी त्यांना झापलं. त्यांनी सांगितलं आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करायचं असतं, आपण आपली लक्ष्मण रेखा क्रॉस करायची ते त्यांना ओरडले आणि सगळे कागदपत्र आपण दिले. 1967चा पुस्तक आहे, त्या संदर्भात त्यांनी ते बघितलं. खूप गर्दी होती म्हणून त्यांनी आपल्याला परवाच्या दिवशी, उद्या सुट्टी आहे ना, परवाच्या दिवशी सकाळी 11 वाजता मंत्री महोदयांच्या बंगल्यावरती डॉक्टर देशपांडे साहेब जे OSD आहेत त्यांनी सगळ्या कागदपत्रांच्या समावेश आपल्याला बोलवलेला आहे. आपली एक चूक झालेली आहे ती पण मी ओपनली सांगतो तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही एवढ्या लांब न येता, आपण भेटतो ह्या लोकांना, आपली कागदपत्र गहाळ नसली पाहिजे हे लक्षात ठेवा आयुष्यभर. तुम्ही सरकारी याच्यात जाऊ 5 फायली बनवायच्या असतात. काही कागदपत्र, काही कागदपत्र यांच्या हातात, काही कागदपत्र यांच्या हातात, काही माझ्याकडे, असं नाही झालं पाहिजे. 5 फायली बनवू शकतो की नाही बनवू शकत आपण? हे पुढच्या आंदोलनासाठी लक्षात घ्या तुम्ही. 5 ज्या आहेत त्या सरकारचे जे काही GR निघालेले आहेत, पत्रव्यवहार, सगळ्या फायली बनवायच्या. जर ते सगळं आपल्याकडे आज असतं ना तर आपला प्रश्न आजच सुटला असता की नाही? आपण ज्या चुका करतो त्या आपण मान्य करूया. तर कृपया परवाच्या दिवशी गुरुवारी सकाळी 11 वाजता तुमच्यापैकी 5 जण कोण येणार आहेत, मला असं वाटतं की त्या 5 जणांची नावं ठरवा, बाकीच्यांनी परत गेलं तरी चालेल. तुमच्या ज्या 5 फायली आहेत मला असं वाटतं की त्या तुम्ही आत्ताच्या आत्ता तयार करून ठेवा. ठीक आहे, मला एक फाईल द्या त्याच्यातली. आणि परवाच्या दिवशी सकाळी 11 वाजता देशपांडे साहेबांबरोबर आपली सविस्तर बैठक होईल सगळ्या कागदपत्रांच्या सह, आणि मग त्या विषयाच्या संदर्भात ते आपल्याला पुढचा निर्णय घेतील. अशी चर्चा आमची आजच्या शिष्टमंडळाच्या याच्या बैठकीमध्ये झालेली आहे.
मला वाटतं चर्चा सकारात्मक झाली. मंत्री साहेब सुद्धा आपण सोशल मीडियातनं जे काही सगळं केलं, तुम्ही सगळेजण आलात, त्याची दखल घेतली गेलेली आहे. तुमच्यापैकी काही जण, नागपूरच्या 20 जणांची टीम होती, त्यांचा मला रात्री फोन आला की अहो सर, आमचं तिकीटच कन्फर्मेशन झालेलं नाही आहे. तुम्हीच का, तरी पण तुम्ही आल्यात. मला वाटतं ह्या भगिनींना टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपण. ऑनलाईन तिकीट जेव्हा बुक करतो आणि वेटिंग लिस्टमध्ये नंबर येतो ना, तेव्हा याचा अर्थ काय होतो की तुमचं तिकीट कन्फर्म झालेलं तरी सुद्धा ते आल्या लढण्यासाठी. आणि म्हणून तुम्ही पुढे येता म्हणून आमचं हे कर्तव्य असं मला वाटतं. मला वाटतं की आपल्या लढाई अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. परवाच्या दिवशीच्या बैठकीमध्ये सगळ्यांनी व्यवस्थित मांडणी करून सगळा विषय पूर्ण करायचा आहे. मी उद्या दौऱ्यावर चाललो आहे पुण्याच्या. पुण्यामध्ये तुम्हाला माहिती आहे स्पर्धा परीक्षेच्या, MPSCच्या मुलांचा, सरळ सेवाच्या, गट कंबाईनच्या ब आणि क च्या परीक्षेचा, राज्यसेवेच्या जागावाढीचे असे बरेच विषय आहेत. त्याचं एक आंदोलन सुरू करणार आहोत आपण उद्यापासून, तर त्याच्यासाठी चाललेलो आहोत. परंतु माझे सहकारी आहेत तिथे, तर परवाच्या दिवशी हे सगळं करा आणि मला वाटतं परवा आपला प्रश्न नक्की सुटेल असं मला वाटतं. लढाई शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. पुन्हा एकदा सर्व तुमचे जे नेते मंडळी आहेत, पुढारी आहेत, पदाधिकारी आहेत, सगळ्या भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि एक सांगतो की मुंबईतल्या कुठचंही आंदोलन असो, तुम्हाला निश्चिंत राहा, आम्ही तुमच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्याच्या लेकींसाठी, जिजाऊच्या लेकीसाठी, सावित्रीबाईंच्या लेकीसाठी आम्ही सदैव तत्पर राहू. तुमचे पुन्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. जाताना सगळ्यांनी शांतपणे जायचं. आणि एक गोष्ट राहिलेली आहे ती मला आवर्जून सांगायची आहे. तुम्ही एवढे जमलेले आहेत, मोबाईल फोन किती जणांकडे आहे? सगळ्यांकडे आहे ना? मग फोटो काढून ट्विट करा ना. ट्विटर कॅम्पेन केलं ना आपण, जगाला कळणार कसं तुम्ही इकडे आलात ते, मान्य आहे ना? तर सगळ्यांनी जे आज छान फोटो काढले ते ट्विटरवर टाकायचे आहेत. मंत्री गिरीश महाजन साहेब आहेत, आरोग्य खात्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेब आहेत, मुख्यमंत्री आहेत, तुमचे पुढारी मंडळी आम्हाला सगळ्यांना टॅग करा आणि सांगा की आम्ही न्यायासाठी मुंबईमध्ये आलेलो एवढ्या 400, 500, 700, 800, 1000 किलोमीटर अंतरावर. तर एक घोषणा द्यायची, कुठची घोषणा द्यायची? लढेंगे, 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 लढेंगे. धन्यवाद.
आवाज येतोय ना सगळ्यांना? बघा, शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचा जे चेहऱ्यावरचं हसू होतं, कुठेतरी थोडं तुम्हाला लगेच रिएक्शन तुमच्या पटकन लक्षात येत आहे. असं वाटू देऊ नका. मी तुम्हाला आवाज येत नाही का? हॅलो हॅलो, असं वाटू देऊ नका. आपण 90% लढाई जिंकलेली आहे. तुम्हाला मी आज सांगतो, 90% लढाई जिंकलेली आहे.
शेवटचे 10% जी आपली लढाई राहिलेली आहे ती परवा दिवशी आपली कंप्लीट होईल आणि तुम्हाला ऑर्डर हे 100% मिळणार म्हणजे मिळणार, त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. माहिती आहे का, त्यावेळेस आपण या पूर्ण फायलीची पूर्तता केली, सगळे डॉक्युमेंट वगैरे दिले त्यांना, तर त्यांच्याकडे 1967चा नियमच नाही. ही गंभीर बाब होती. आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट होते, त्यांच्याकडे नाही होते ते.
त्यांच्याकडे जे बुक होतं ते बुक त्यांना सापडलंच नाही, त्यांच्या पीएनला कुणालाच.
त्यांच्याकडे 4 पुस्तकं होती, 4 पुस्तकात सुद्धा तो नियम सापडला नाही.
हा विषय घडला तिथं.
मग हे चूक कुणाची? तर शासनाची. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, बिनधास्त राहायचं. परवा दिवशी फक्त आपले जे 5 कुणी बी साहेबांच्या बंगल्यावर जातील आणि 100% सकारात्मक निर्णय हे आपल्याकडून लागेल, हा शब्द देतो. आणि धनंजय शिंदे सरांचं विशेष मी आभार व्यक्त करतो, कारण या लढाईची सुरुवात सरांपासून झालेली आहे. एवढा पूर्ण सर सगळ्या गोष्टी करणं एवढं सोपं नसतं. सरांकडे एकच विषय नाही, मला वाटतं असं कोणताच विषय नाही जो की सरांकडे नाही. बँकिंग असेल, MPSC असेल, सरळ सेवा असतील, सगळे विषय सर हँडल करतात. त्यामुळे सरांचं पुन्हा एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा.
तिथे ज्यावेळी आम्ही भेटायला गेलो होतो सरांना, PA साहेबांनी जे बोलले होते, ग्रामविकास विभागाचे जे उपसचिव आहेत त्यांनी जे कालचं पत्र जे काढलं होतं त्यांना प्रत्यक्ष कॉल केला आणि त्यांना या शब्दात सुनावलं की बाबा आपण ग्रामविकास विभागाच्या GR नुसार चालायचं की आरोग्य विभागाच्या GR नुसार चालायचं. आपली जी नियमावली जी आहे ती ग्रामविकास विभागाची आहे, मग तुम्ही पत्रव्यवहार आरोग्य विभागाला का केला आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन का घेतलं? तुमच्या नियमामध्ये तर ह्या मुली सर्व पात्र आहेत, मग तुम्ही नाही अपात्र आहेत असं कसं काय म्हणताय? तर ती सर्व फाईल माझ्याकडे आणून द्या आणि परवा दिवशी या संदर्भात ती फाईल घेऊन आम्ही तिथं बसणार आहोत. आणि मी सरांनी म्हणले तसं 90% आपण विजय मिळवलेला आहे आणि आरोग्य परिचारिका या पदासाठी आपण पात्र आहोत यांनी स्पष्ट त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. फक्त परवा दिवशी 10% जे राहिले त्या दिवशी आपला शिक्कामोर्तब होईल आणि नक्कीच आचारसंहितेच्या पूर्वी आपल्या सर्वांना ऑर्डर मिळेल. यात तीळ मात्र या ह्याच्यासाठी आपल्या आंदोलनासाठी आपली भेट घडली नसती, परंतु आपल्या भागातीलच आमच्या भागातील प्रवीण मुंडे सर जे DCP आहेत या भागाचे, त्यांना थोडा परिचय आणि आपल्या आणि सरांच्या इथं कंटिन्युअस असलेल्या आंदोलनाच्या परिचयामुळं त्यांनी एका शिष्टमंडळासोबत आपली भेट त्यांच्या घडवून दिली सरांशी.
योगायोग, सगळा योगायोग.
सगळा योगायोग होत गेला. अक्षरशः 5 मिनिट तिथं पोहोचायला जरी उशीर झाला असता आपल्याला तरी आपली ती भेट होऊ शकली नसती.
5 मिनिटासाठी आपली भेट होऊ शकत नाही.
ती भेट योगायोगानं होत गेली. लिटरली गिरीश महाजन सर हे गेटच्या बाहेर होते गाडीमध्ये बसलेले, सर्व गाड्यांचा ताफा रिव्हर्स गेला आणि रिव्हर्स घेऊन वर जाऊन आम्ही त्यांच्यासोबत एक 15 मिनिटं चर्चा केली. त्यानंतर अर्धा पाऊण तास स्वतः PA साहेबांनी चर्चा केली आणि सर्वांना त्यांनी कॉल केले आणि आपलं जे 1967चा अधिनियम आहे पूर्ण वाचन केलं त्याचं. आणि त्या वाचनाअंती त्यांना कळालं की तुम्ही तर पात्र आहेत, तुम्ही कोर्टामध्ये पण जा याच्या संदर्भात आणि आम्ही पण त्याच्या बाजूने परवा दिवशी जे आहे तो निकाल देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं सर्वजण आपण आहोत, कुणीही चेहरा पाडू नका. तुम्हाला आचारसंहितेच्या पूर्वी ऑर्डर मिळणार म्हणजे मिळणार यात शंभर. आपण सर्वजण आलात, शिंदे सरांचं योग्य मार्गदर्शन आणि हे नियोजन याबाबत खरंच आपले खूप आभार साहेब. त्यानंतर आपण बोला एक मॅडम बोला.
बोला ना तुम्ही, बोला जरा. सुरुवात इथनं उभ्या तिकडनंच उभं राहून.
सर, हा जो लढा आज इथे झालाय, हॅलो, येतो का आवाज? हा जो लढा इथे झालाय, ह्या सगळ्या ज्या एकत्र आल्यात, ह्याला फक्त आणि फक्त सगळे विखुरलेले होते. लहान सर, हॅलो, हे सगळे ना अस्तव्यस्त होते, विखुरलेले होते. हे सगळे जे आहेत म्हणजे लहाने सर, राग सर, आमच्या डिपार्टमेंटचे नाही, त्यांना काहीही माहित नाही ह्याच्याविषयी. त्यांनी सगळी माहिती करून घेतली. हे सगळे विखुरलेले होते, अस्तव्यस्त, त्यांना एकत्र आणलं आणि तुमच्या दोघांच्या मिळवून हे जे आज यशस्वी होतोय ते खरं या दोघांचं आहे ना, त्याच्यामध्ये खारीचा नाही, अगदी मोठा वाटा आहे.
जोरात बोला. कोणाला बोलायचंय? बोला बोला बोला. कोण बोलणार? बोला जरा, तुमच्याशी ऐकायचंय तुमचा.
नोकरी लागणार आहे तुम्हाला.
जरा हे घ्या.
टेन्शन
हॅलो, खरं तर आज लहाने सर आणि राग सर यांचं तर खूप आभार मानले पाहिजे, कारण आपल्याला सर्वांना त्यांनीच मदत केलेली आणि सर्व एकत्र यायला सुद्धा त्यांनीच मदत केलेली आहे. आणि शिंदे सरांचं सुद्धा मी खूप मनापासून आभार मानते. आज आपण सर्व एकत्र आलो आणि 90% आता आजच रिझल्ट जाहीर झालेला आहे. फक्त 10% आता परवा रिझल्ट जाहीर होईल.
इकडेच राहा.
नमस्कार सर, मी बुलढाणा डिस्ट्रिक्टमधून आहे. सर, खरं तर मला सांगायचं आहे की ही जी लढाई आम्ही लढत आहोत, लहाने सर आणि राग सरांमुळेच लढत आहोत. पण यामध्ये जरी आमचा 90% जरी वाटा असला तरी पण 10% हा तुमचा वाटा आहे. आणि माझं म्हणणं एवढं आहे की याच्यामध्ये जर का आम्ही अपात्र झालो, याच्यामध्ये जर का अपात्र आम्ही झालो तर हा फक्त आमच्यावर अन्याय नाही होत, तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण सामान्य जनतेवर अन्याय होत आहे. कारण इथं दिसत आहे आपल्या महाराष्ट्रातली आरोग्य सेवा जी आहे ती कमकुवत आहे. म्हणून मला असं वाटते आमच्याबद्दल जरा असं पॉझिटिव्ह राहून आम्हाला पात्र करण्यात यावं. आम्ही जरी 90% मेहनत घेतली असेल, जरी आम्ही एक्झाम दिली असेल, तरी पण तुम्हा सर्व लोकांचा याच्यामध्ये 10% किंवा आम्ही खूप मोठा वाटा आहे.
आमचा 1% वाटा, 99% तुमचा आहे. अजून कोण बोलणार? बोलणार का?
या संदर्भात आपल्याकडून एकदम आम्ही आपल्या ज्या व्यथा आहेत किंवा आपला जो विषय आहे तो आम्ही न मांडता आपल्या सोबतच्या सहकारी जे आहेत त्यांनी मांडला होता. त्या स्वतः तिथं काय काय घडलं त्यांच्याच तोंडून आपल्याला ते सांगतात.
बोला दोघी बोला, बोला तू पण.
आज आपण इथपर्यंत आलोय सर.
जवळ जरा
झालाय असं म्हणायला हरकत नाहीये. 90% नाही, आपण 95% काम झालंय म्हणायला हरकत नाही. 5% परवाची बैठक आपली ठरवलं नाही. परवा
जरा पुढे या, पुढे या जरा.
5% काम फक्त परवाच्या बैठकीवरती आपलं राहिलेलं आहे. परवाचे जे काही प्रयत्न केले आणि आता संपूर्ण इन्फॉर्मेशन आले पण लवकर वाटत नव्हतं येतील म्हणून सगळ्यांना फक्त
आता परवा कोण कोण जाणार आहे ते ठरवा मॅडम. सगळं सगळं व्यवस्थित करा.
सगळे जमा झाले, त्यामुळे हा लढा आपला यशस्वीरित्या पूर्ण झालाय.
लीला, तू बोल. लीला ताई.
आज आम्ही साहेबांना भेटायला गेलो, त्याच्यानंतर आम्हाला सरांचा कॉल फोन भेटला. सरांनी जे आहे ते सगळं दिलं आहे. त्याच्या पुढेही आपण जर काही झालं आपलं तर 90% नाही, 95% आपलं सगळं सक्सेस आहे, म्हणजे पॉझिटिव्ह दिसतात आहे. तरी पण परवा 11:30 वाजता बोलवलंय. परवाच्या गोष्टीवर आपण डिपेंड आहे की आपल्यासोबत काय होणार आहे. पण सरांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेले आहे. त्याच्यावरून मला तरी असं वाटतं की खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपल्याला आहे. आणि सरांनी त्यांच्यापेक्षा जास्त आपल्याला इन्फॉर्मेशन आहे नियमांबद्दल हे ते सगळं, त्याचंही मला आज खूप नवल वाटतं की एवढे आपल्या आरोग्य याच्यामध्ये नेमके काय होणार, आपल्याला सुद्धा नाहीये जे की आपल्याकडे आहे. तर आपण असंच आज जसं आपण एकत्र आलो त्या पद्धतीने त्याच्यानंतरही आपण एकत्र यावं, एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं, एवढीच माझी इच्छा आहे. एवढं बोलून मी माझे
पुन्हा एकदा सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो, कारण ही लढाई तुमच्याशिवाय कोणीच म्हणजे साध्य करू शकत नव्हतं किंवा सिद्ध करू शकत नव्हतं. भले आम्ही सगळी कागदोपत्री जुळवाजुळवी केली असेल, पण जोपर्यंत तुम्ही इथं रस्त्यावर किंवा ग्राउंडवर येत नव्हता तोपर्यंत लढाई ही म्हणजे जिंकणं कठीण होतं. त्यासाठी जी ग्राउंड लेवलला टीम काम करणारी टीम होती आमची, राज सर असतील, धनंजय शिंदे सर असतील, इस्के असेल किंवा इतर, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात भारीचा वाटा म्हणजे तुमचा, आणि तुमच्यासाठी जोरदार वेळा होत आहे. परवा दिवसाचं नियोजन सांगतो तुम्हाला. आपल्यापैकी कुणीही 5 जण, जे की आपलं 5 जणांचं जे शिष्टमंडळ असेल, साहेबांच्या बंगल्यावर परवा दिवशी त्यांनी आपल्याला बोलवलेला आहे. या संदर्भात संपूर्ण कागदोपत्री पाठपुरावा करून आपल्याला ते पुन्हा जे ते लेखी आपल्याला अहवाल वगैरे देतील किंवा नोटीस जारी करतील, तिथंच आपला विजय निश्चित होईल हे 100%. धन्यवाद.
सर्वांनी उन्हातानाचं सकाळपासून आपण बसलेलो आहोत, उपाशी बसलेलो आहोत. आपलं आंदोलन हे यशस्वी झालेलं आहे आणि याच यशस्वी शिदोरीसह आपण सर्वांनी शांततेत इथून आपण बाहेर निघायचं आहे. आणि परवा दिवशी जे 5 जण स्वतःहून थांबणार असतील किंवा इथले प्रॉपरचे असतील त्यांनी कृपया आम्हाला इथे भेटावं, आम्ही आहोत इथे. तर त्यांनी ठाणे किंवा मुंबईचे प्रॉपर असतील, हा आपण तो विषय डिस्कस करूया. जे इच्छुक असतील, थांबू शकत असतील त्यांनी कृपया इथे थांबा आणि बाकीच्यांनी सर्वांनी गेलं तर हरकत नाही. धन्यवाद शिंदे सर, आपले खूप खूप आभार आणि सर्वांचे, आपल्या सर्वांचे खूप आभार.
चला थांबा थांबा, एक सेल्फी काढूया, सेल्फी सेल्फी. बसा बसा बसा. Phone phone.